कल्याणमध्ये युतीमध्ये बिघाड होण्याचे संकेत आहेत. शिंदेसेनेच्या जिल्हाप्रमुख अरविंद मोरेंनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचे संकेत दिलेत. युती न करता जिंकू शकतो असं कुणाला वाटत असेल तर आम्हीही तयार आहोत असं अरविंद मोरे म्हणालेत. तर भाजप सेना एकत्र लढली तर कार्यकर्त्याला जिंकायला मदत होईल असं विधान नरेंद्र पवार यांनी केलं.
हो अथवा न हो, आम्ही या ठिकाणी स्पष्ट सांगतोय, याल तर तुमच्यासह, न याल तर आवडे करून या ठिकाणी शिवसेनेचे जे जे उमेदवार आहेत आणि उपमुख्यमंत्री eknathshinde सांगतील की युती करावी लागेल. पक्षाचा आदेश आम्ही नक्कीच पाळू, पण कोणाला असं वाटत असेल, नाही, नको मला हवंय, कोणाला असं वाटत असेल की विदाऊट युतीने विदाऊट हे काम न करता आम्ही निवडून येऊ शकतो, तर आमचं ओपन चॅलेंज आहे, आम्ही सुद्धा लढायला तयार आहोत.
या युतीमुळे आज आपल्या केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे आणि अशा पार्श्वभूमीवरती shivsena Shinde गटाचा एक नेता जर का युतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करत असेल तर ती अत्यंत निषेधार्ह बाब आहे. लोकसभा विधानसभा आपण युतीमध्ये लढलो आणि केंद्रात राज्यात सत्ता आलेली आहे. आता जी निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, हा कार्यकर्त्याला वाटतं की मी पंचायत समिती सदस्य झालो पाहिजे, झेडपी सदस्य झाला पाहिजे, महानगरपालिकेमध्ये मी नगरसेवक म्हणून निवडून आलो पाहिजे आणि हे भाजप shivsena एकत्र लढले तर हे स्वप्न साकार होण्याकरता मदत त्या कार्यकर्त्याला होणार आहे.